आणि पहिल्यांदा मायबापांना विनंती आहे, आपल्या लेकराचे आदर्श कोण आहेत हे आपण तपासलं पाहिजे. पहिलं मायबापाने एक काम करा, घरी गेल्यावर एक टेबल घ्या, त्या टेबलावर काय करा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, त्या टेबलावर काय करा, शंभूराजांचा फोटो, त्या टेबलावर काय करा, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो, अण्णाभाऊ साठेंचा फोटो, <clears throat> Rajshri Shahu महाराजांचा फोटो, सावित्रीबाई फुलेंचा फोटो, माता रमाईचा फोटो, <clears throat> राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा फोटो, अहिल्याबाई होळकरांचा फोटो, सर्वांचे फोटो ठेवा आणि मधात मायबापानं दोन फोटो आपले ठेवा आणि अवलादील बोलवा आपल्या पोराला पोरीला आणि त्याला म्हणा, याच्यापैकी तुला काय वाटतंय, याच्यापैकी कोणाचे विचार तुला पटतात किंवा याच्यापैकी तू आदर्श कोण आहे, ते प्रत्येक फोटोला हात लावील, त्या दोघांच्या फोटोला हात नाही लावणार मायबाप. का तर मायबापाचं पहिलं काम आहे आपल्या पिढीसमोर आदर्श कोण आहे हे आपण तपासणं गरजेचे. अरे बाप या नात्यानं पोरीला विचारलं, बाळा तुला काय व्हायचंय? पोरगी म्हणली डेप्टी कलेक्टर व्हायचंय, लय मोठं साध्य नाही. बापाने विचारलं पोरीला काय व्हायचंय? ती म्हणली मला PSI व्हायचंय, लय मोठं साध्य नाही. पोरीला विचारलं मला काय व्हायचंय? PSI, STI, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस व्हायचंय, लय मोठं साध्य नाही. पण बापाने विचारलं <clears throat> बाळा तुला काय व्हायचंय? तेव्हा पोरीनं बापाच्या डोळ्यात डोळे घातले, कमरेवर हात ठेवला आणि ती पोरगी आपल्या बापाच्या डोळ्यात पाहून म्हणली, पप्पा मला तुमच्यासारखं व्हायचंय. त्या दिवशी बापानं स्वतःला आदर्श मानणं चालू करायचं.